हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मोत्याचं जास्वंदीचे फूल. त्यासाठी आपण 5 नंबरचे हिरवे, लाल आणि पिवळे मोती वापरणार आहे. प्रथम सुईमध्ये 5 मोती ओवून घेऊन 5 मोत्याचा हा गोल तयार करून घेतला आहे. गाठ मारल्यानंतर गाठ दिसू नये म्हणून पुढच्या एका मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊ. आता सुईमध्ये 4 मोती ओवून घ्यायचे. त्या 4 मोती ओवल्यानंतर या एका मोत्यातनं खालच्या आपण सुई बाहेर काढायची आणि ह्या 5चा राऊंड करून घ्यायचा. आता हा जो 5च्या राऊंडमधला पहिला मोती आहे त्यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊ. म्हणजे आता आपल्याकडे हा आणि आधीच्या गोलातला एक असे 2 मोती आहेत. आता आपण 3 मोती ओवून घेऊन परत एक 5चा राऊंड करून घेऊ. आता मी 3 मोती ओवून घेतलेत आणि आधीच्यातला एक आणि हा खालचा एक अशा 2 मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हा पुढचा एक जो मोती आहे त्यातनं सुई बाहेर काढली. आता असंच आपण सगळीकडे 5चे राऊंड करून घेऊ. आता आपण अजून 3, 1, 2, 3 राऊंड करून घेऊ आणि चौथ्या राऊंडला आपल्याला एंड करायचा आहे. आता आपण शेवटच्या राऊंडपर्यंत आलो आहे. शेवटच्या राऊंडला आपल्याकडे हा मधला एक मोती आणि हा जो पहिल्या 5चा राऊंड आहे आणि हा शेवटचा, या दोन्हीमधले एक एक असे 3 मोती आहेत, म्हणून 2च मोती ओवून घेतले. आणि आता ह्या 1, 2 आणि 3 या तिन्ही मोत्यामधनं सुई फिरवून घेतली. असा आपला हा 5-5चा राऊंड तयार झाला आहे. आता हा जो एक मोती आहे या एका मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार. आता आपल्याला 7चा राऊंड करायचा आहे. त्याच्यासाठी मी 5 लाल मोती ओवून घेतले आणि हा जो पहिला हिरवा मोती आहे तो आणि आधीचा 5चा राऊंड जो आहे त्याच्यामधला हा एक, अशा ह्या 2 हिरव्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची आणि आपला 7चा राऊंड तयार झाला. आता ह्या एका लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याकडे 3 मोती आहेत, हा एक लाल आणि 2 हिरवे. अजून आपल्याला 4 लाल मोती घ्यावे लागतील. हे 4 मोती मी ओवलेत लाल. आता ह्या दोन्ही हिरव्यातनं सुई बाहेर काढली. आता ह्या एका लालमधनं या पुढचे 4 लाल आणि हे 2 हिरवे यातून सुई बाहेर काढून असंच आपण सेम 7-7चे राऊंड करून घेऊ. अजून आपल्याला हे 3 राऊंड करायचे, 1, 2 आणि 3. आता आपण शेवटच्या राऊंडला आलो आहे. आपल्याकडे ऑलरेडी 2 लाल आणि 2 हिरवे असे 4 मोती आहेत, म्हणून 3च मोती होऊन घेतले. आता या खालच्या सगळ्या मोत्यातनं आपण लाल, 2 हिरवे आणि 1 लाल यातनं आपण सुई बाहेर काढून घेऊ. आता ह्या लाल मोत्याच्या वरती आपल्याला एक 5चा राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपण सुईमध्ये 4 लाल मोती ओवून घेतले आणि खालचा एक, असा आपला हा 5चा राऊंड तयार होईल.
ज्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातनं आपण उलट दिशेने खालून वरती अशी सुई बाहेर काढायची. हा 5चा राऊंड तयार झाला. असं आपल्याला हे 5चे राऊंड प्रत्येक लाल मोत्यावरती करायचे. आता आपल्याकडे पुढे हा एक लाल मोती आणि खालचा एक लाल मोती असे 2 आहेत. अजून 3 लाल मोती घेऊन हा 5चा राऊंड कंप्लीट करायचा. असेच प्रत्येक मोत्यावरती आपल्याला 5-5चे राऊंड करायचे. हे आता आपण 5-5चे राऊंड करतोय. प्रत्येक खालच्या लाल मोत्यावर केल्यामुळे आपोआपच याला हा पाकळीचा आकार तयार व्हायला लागतो. आता आपण हे पूर्ण करून घेऊया. हे आता आपल्या फुलाच्या पाकळ्या तयार झाल्या आहेत. देठ तयार करायचे आहे. त्यासाठी आपण सुई ह्या हिरव्या मोत्यातनं सुई फिरवून बाहेर काढायची. हे बघा, आणि या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आणि या मोत्यातनं हा जो गोल आहे 5चा, हा 5चा गोल आणि हा मधला 5चा गोल, अशा दोन्हीमधनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण सुईमध्ये 5 हिरवे मोती ओवून घेऊया. हे आपण 5 हिरवे मोती ओवून घेतले. आता हा 5 मधला हा जो सगळ्यात वरचा पहिला हिरवा आहे तो मोती सोडून देऊन ह्या खालच्या 3 मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची. आता या 3 मोत्यातनं सुई बाहेर काढल्यावर खाली एक हिरवा मोती राहिला आहे. आता आपण या दोऱ्यामध्ये अजून एक हिरवा मोती ओवून घेतला आहे आणि आता आपण याच्या जो एक्झॅक्ट अपोजिटचा हा जो हिरवा मोती आहे यातून आपण सुई बाहेर काढून घेऊ आणि ह्या पुढच्या एका हिरव्या मोत्यातनं बाहेर काढू. आता आपल्याला फुलाचा हा परागकण तयार करायचा आहे. त्यासाठी आपण सुई हा जो गोलाचा मध्य आहे या मध्यातनं आपण सुई इकडे पाकळ्यांच्या मध्ये बाहेर काढून घ्यायची. आम्ही परागकण तयार करण्यासाठी आम्ही एक 6 नंबरचा पांढरा मोती पहिल्यांदा यूज केला आहे. म्हणजे हा मोती इथे फिक्स होईल की आपला दोरा हलणार नाही. आता आपण 8 पिवळ्या रंगाचे मोती ओवून घेऊया. तर हे मी 8 पिवळे मोती ओवून घेतले. त्यानंतर अजून 3 पिवळे मोती ओवून घेतले. त्यामुळे टोटल आपण 11 पिवळे मोती ओवलेत. आता हे जे पहिले 3 मोती आहेत पिवळे ते सोडून देऊन त्याच्यानंतरचे हे जे पुढचे सगळे पिवळे मोती आहेत त्यातून आपण सुई बाहेर काढायचे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. या ऑफ व्हाईट मोत्यातनं पण आपण सुई इथे वरती बाहेर काढणार आहोत देठाजवळ.
आणि ह्या इथे आपण दोऱ्याला गाठ मारून घ्यायची. हे अशा तऱ्हेने आपले हे जास्वंदीचे फूल तयार झालं आहे. परागकण करण्यासाठी आपण वेगळ्या वेगळ्या रंगाचे मोती पण वापरू शकतो. इथे मी ऑरेंज वापरलेत, पिवळे वापरलेत, यास आपण बनवू शकतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.